मिर्जेच्या मीरासाहेब यांच्या तुरबत्तीवर तृतीय पंथीयांनी चढवला गले सांगली जिल्ह्यातील मिरज येथील ख्वाजा शमशुद्दीन शामना मीरासाहेब यांच्यावर या परिसरातीलच नव्हे तर देशभरातील लोकांची प्रचंड श्रद्धा आहे या श्रद्धेतून गेल्या अनेक वर्षांपासून देशभरातून मोठ्या संख्येनं तृतीय पंथीय मीरासाहेब यांच्या अतुर्बतीवर गलेफ अर्पण करण्यासाठी येत आहेत जल्लोषात मिरवणुकीने मिरासाहेब यांच्या दर्ग्यावर जाऊन हा गलेफ त्यांनी अर्पण केला मीरासाहेब यांच्यावर फक्त महाराष्ट्रातील लोकांची नव्हे तर देशभरातील लोकांची अपार श्रद्धा आहे त्यांचा उरस सुरू झाल्यापासून लाखो भक्त त्यांचे दर्शन घेण्यासाठी मिरजेला येतात आणि मोठ्या भक्तिभावाने नाचून बेभान होऊन यामध्ये मुस्लिम बांधवांबरोबरच सर्व जाती धर्माचे भाविक दर्शनासाठी येत असतात गेल्या तीस वर्षांपासून तृतीय पंथीय मोठ्या संख्येनं गलेफ अर्पण करण्यासाठी या उरुसला येत आहेत मोठ्या भक्तिभावाने नाचून बेभान होऊन ते हा गलेफ फाजा शमशुद्दीन शमन मीरा साहब यांच्या तुरबत्तीवर अर्पण करतात मिरजेला ही मंडळी सांगली सातारा कोल्हापूर इचलकरंजी सोलापूर बेळगाव पुणे दिल्ली नागपूर बँगलोर हैदराबाद अशा लांबवरून येत असतात प्रथमता सर्वांना या सहाशे पन्नासाव्या वर्षाच्या हजरत खाजा शमना मिरा यांच्या सहाशे पन्नासाव्या अशा शुभेच्छा देतो सर्वांना आजचा हा संकल्प मंगलमुखी किन्नर ट्रस्ट तसेच आमचे मित्रपरिवार या सर्वांनी आज हजरत खाजा शमना मिरा यांना गलिपार्पण करून त्यांना एक वंदनी चर चरणी वंदन केलेलं आहे के ते या भागातील मिरज शहरातील सर्व नागरिकांना सुखरूप ठेव त्यांच्या आरोग्यामध्ये भरभराटी दे, दे त्यांच्या धन्या धनधान्यामध्ये भरभराटी दे असं या हजरत खाजा शमना मिरा यांच्या चरणी आम्ही आज आपण निवेदन केलेलं आहे मिरज हा हिंदू मुस्लिम एकोप्याच्या सणातील हा ऐतिहासिक सण आहे तर व सर्व भाविक भक्तांना मी असं आवाहन करतो की अतिशय धार्मिक ठिकाणी मनाचं उत्तेजित होईल असं हे ठिकाण आहे तर सर्व भावी भक्तांनी हा सण एक धार्मिक पद्धतीनं व धार्मिक विधीने सादर करावा अशी मी सर्वांना विनंती करतो इथंच थांबतो जय हिंद जय जेह महाराष्ट्र नमस्कार मी मनीषा पुणेकर गेल्या काही वर्षापासून काही परंपरेनुसार आम्ही संपूर्ण मंगलमुखी किन्नर समाज मिरजेचे ग्रामदैवत असलेले ख्वाजा मोहम्मद मीरा ख्वाजा शमना मीरा या दर्ग्याला आम्ही मंगलमुखी किन्नर समाजातर्फे दरवर्षी परंपरा परंपरेगत आम्ही गलिप अर्पण करतो या गलिपाचा उद्देश म्हणजे आम्ही संपूर्ण किन्नर समाज एकत्रित येऊन कर्नाटक राज्य गोवा राज्य महाराष्ट्र राज्य आंध्र प्रदेश कर्नाटक प्रत्येक राज्यातून सर्व मंगलमुखी किन्नर समाज एकत्र येऊन आणि संपूर्ण या ग्रामदैवताकडून मिरजसाठी मिरज शहराट मिरज शहरासाठी इथलच्या भाविक भक्तांसाठी आम्ही मंगलमुखी किन्नर समाज गपार्पण करून या सरकारांना दरवर्षी प्रार्थना करतो की सरकार तुम्ही दरवर्षी आमच्या मंगलमुखी किन्नर समाजाकडून या गोरगरिबांना सर्व भाविक भक्तांना सदैव तुमचा हात राहो आणि ज्यांच्या घरात मूल नाही बाळ नाही त्यांना सदैव मूलबाळ हो व्यापार धंद्यात नोकरी धंद्यात यश हो प्रत्येकाची मनातल्या इच्छा पूर्ण हो हाच आमच्या मंगलमुखी किन्नर समाजाचा समाजाकडून सरकारांना प्रार्थना केली जाते ह्या गलीपाचा हा सर्वात मोठा उद्देश आहे रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली मिरज